हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा ना, आज उपवासासाठी, आज उपवासाचा सातवा दिवस आहे. तर त्यासाठी आपण कच्च्या केळाची भाजी आणि वरईची भाकरी ते बनवणार आहोत. भाकरीची रेसिपी तुम्हाला मी दाखवलेलीच आहे. फक्त केळाच्या कच्च्या केळाची भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासासाठी. तर ती कशी करायची, तर कच्ची केळं घ्यायची ही, त्याचं हे दोन्ही साईडचं असं काढून घ्यायचं आहे. आपल्याला केळाची साई सा साल काढायची आहे बघा, ह्या पद्धतीने पटकन होतं काढून. हे बघा, एकदम पातळ अशी साल काढून घ्यायची आहे आपल्याला. तर हे पहा, ह्या पद्धतीने कच्चं केळं ना शुगरसाठी खूप चांगलं असतं, पिकलेलं नसतं पण कच्चं केळं खूप चांगलं असतं शुगरवाल्या लोकांसाठी. तर आता मी ना ह्या सर्व केळांची साल पहिली काढून घेते. हे पहा, सर्व केळा केळांची आपली साल काढून झालेली आहे. आता छान फोडी करून घ्यायच्या किंवा असे गोल काप करून घ्यायचे. एकदम खूप पातळ पण नाही करायचे आणि जाड पण नाही करायचे. कच्ची केळं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असतात. तर जेव्हा मिळतील ना कच्ची केळं तेव्हा नक्की भाजी कर करत जा. हे पहा, आता सर्व केळीच्या फोडी मी अशा करून घेते. बघा, गोल गोल चकत्या केलेल्या आहेत मी. तर हे पहा, आपल्या सर्व केळांच्या फोडी करून घेतलेल्या आहे, गोल गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता कढई गरम करण्यासाठी ठेव. तर हे पहा, आपली कढई गरम झालेली आहे. आता तुम्ही तेल वापरत असाल उपवासाला तर तेल घालायचे. मी तूप घालून घेते, एक चमचा तूप घालून घेतलंय. तूप गरम होऊ द्यायचे. तर हे पहा, आपण हा मिरचीचा खरडा करून घेतलेला आहे. फक्त हिरवी मिरचीचा आहे. आपण उपवासाला बाकीचा आलं लसूण वापरत नाही. तशी जर भाजी करायची असेल बिन उपवासाची तर आलं लसूण हे पण ठेच्यात बारीक करून घ्यायचं आहे, ठेचा करून घ्यायचा आहे. तुम्ही उपवासाला जिरं वापरत असाल तर जिरं घालायचे.
छान असा मिरचीचा कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला, कारण आपण कच्ची मिरची मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे ओबडधोबड अशी, बारीक पेस्ट नाही करायची आहे. आता आपली मिरची झाली आहे, त्याच्यामध्ये केळाचे काप घालून घ्यायचे आता. मस्त आणि तुपामध्ये हलवून घ्यायचे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मिरची पण तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता मीठ घातल्यावर हलवून घ्यायचे व्यवस्थित. ठीक आहे, त्याच्यावर आता आपण झाकण ठेवूया. आपल्याला वाफेवरच बनवून घ्यायचं आहे. अधूनमधून हलवत राहायचंय, नाही तर खाली ला-, खाली लागू शकतं, कारण आपण पूर्ण वाफेवरच भाजी बनवून घेणार आहोत. ठीक आहे, आणि जास्त आपल्याला केळं शिजवायची नाही आहे. आता केळांचा कलर बदलायला लागलेला आहे. आता त्याच्यावर आहे ना थोडीशी आपली साखर घालायची आहे, पाव चमचा, छान चव लागते त्याने. आणि लिंबाचा रस पण घालायचा आहे. तुमच्या चवीनुसार कितपत लिंबू पिळायचे ते पहा. मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करूया. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे मोठा मोठा. आता एक चमचा मी शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे, वर वर टाकून घेतलेला आहे. अजून थोडासा घालते एक चमचा, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. आणि असं झाकण ठेवून द्यायचं आहे एक दोन मिनिट. आता एक दोन मिनिट झालेले आहे. मंद गॅसवर करावं लागतं, त्यामुळं थोडा वेळ लागतो.
अजून एखादा दोन मिनिट लागतील म्हणजे आपली भाजी तयार होईल. झाकण ठेवून देऊया दोन मिनिट. तर हे पहा, आता आपण चेक करूया झाली का भाजी म्हणून. हे पहा, आपली भाजी झालेली आहे. जास्त शिजवायची नाही आपल्याला, ऐंशी नव्वद टक्के भाजी शिजवायची आहे. एकदम जास्त शिजली ना तर ती काय होते, अशी लई मऊ पडते, मऊ असं पिठूळ अशी लागते. त्यासाठी ह्याच पद्धतीने आपली भाजी करायची आहे. कच्च्या केळाची उपवासाची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपली कच्च्या केळाची उपवासाची भाजी तयार.